आपल्या शहरातील, जिल्ह्यातील आणि राज्यातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी T V seven news channel subscribe करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
ब्रेकिंग न्यूज, मिरज पंढरपूर रोडवर वारकऱ्यांचा अपघात, अपघातात एक ठार चार जखमी. मिरज पंढरपूर रोडवरून बेळगाव ते पंढरपूर वारकरी पंढरपूरच्या दिशेने पायी जात असताना सांगोला तालुक्यातील मौजे काळूबाळू वाडी ते जुनोनी दरम्यान हॉटेल सह्याद्रीजवळ वारकरी आले असता पाठीमागून येणाऱ्या पांढऱ्या रंगाच्या ओमनी गाडीने धडक दिली. या धडकेत जनार्दन बाळू पाटील वय वर्ष साठ हे मयत झाले असून महादेवी शिवतेली वय वर्ष पन्नास, बाळू शंकर पुजारी वय वर्ष पंचावन्न, प्रतिभा वसंत पाटील वय वर्ष साठ, सीमा विनायकराव सुतार वय वर्ष अडोतीस, सर्वजण राहणार हुक्केरी बेळगाव हे जखमींची नावे आहेत. सदर घटनेची माहिती मिळताच तात्काळ प्रांत अधिकारी समाधान घुटुकडे, तहसीलदार संतोष कणसे, पोलीस निरीक्षक भीमराव खंदाळे व त्यांचा स्टाफ तसेच वाहतूक महामार्ग पोलीस एपीए आनंद थिटे यांच्यासह त्यांचा स्टाफ घटनास्थळी हजर राहून जखमींना सांगोला येथील ग्रामीण रुग्णालयात दाखल करण्यात आले असून पुढील तपास पोलीस निरीक्षक भीमराव खंदाळे यांच्या मार्गदर्शनाखाली सांगोला पोलीस करीत आहेत. Shubham Aivale, T V seven news, Sangola.